हॅलो मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात स्वर्गात जाण्याचा अधिकार कोणत्या मनुष्यास असतो? प्रिय मित्रांनो, एका वेळी पृथ्वीवर चार लोकांचा मृत्यू हा एकाच वेळी झाला. ते चौघेही वेगवेगळ्या प्रदेशातले, वेगवेगळ्या ठिकाणातले राहणारे होते आणि योगायोगाने चौघांचीही अंतिम वेळ एकाच वेळी आली. यमदूत चौघांनाही नेण्यासाठी पृथ्वीवर त्या म मरणाऱ्यांमध्ये एकतर कुठल्या तरी राजाचा राजा होता, दुसरा एक श्रीमंत व्यापारी होता, तिसरा पुजारी होता आणि चौथा एक गरीब मजूर होता, जो दिवसभर मेहनत करून त्याच्या परिवाराचा पालनपोषण करायचा. चौघांची आत्मा घेऊन यमदूत यमराजाच्या दरबारात पोहोचले. चौघेही यमराजासमोर जाऊन उभे राहिले. चौघेही विचार करत होते की कोण स्वर्गात जाणार आणि कोण नरकात. धर्मराज अजूनही तिथे आले नव्हते. ते येण्याच्या अगोदरच ते चौघेही आपापसात बोलत होते आणि मीच स्वर्गात जाणार असे ते म्हणत होते. सर्वात पहिला राजा म्हणू लागला, मला तर धर्मराज नक्कीच स्वर्गातच पाठवणार, कारण मी एक प्रसिद्ध राजा आहे. मी माझ्या पुण्यकर्माने धर्तीवर खूप नाव कमावले आहे. सर्वच लोक माझ्या चांगल्या कर्माची चर्चा करत असतात. कधीही कुठल्या व्यक्ती माझ्या दरवाजातून रिकाम्या हाताने परत गेला नाही. जो कोणीही माझ्याद्वारे जवळ आला त्याला मी इतकं दिलं की तो आयुष्यभर माझं नाव विसरू शकणार नाही. प्रत्येक ठिकाणी माझ्याच नावाचा जय जयकार होत आहे. माझ्याद्वारे दिले गेलेल्या दानामुळे हजार लोकांना जेवणासाठी अन्न मिळाले, राहायला आसरा मिळाला आणि म्हणूनच माझे कर्म पाहून धर्मराज नक्कीच मला स्वर्गात पाठवतील. मित्रांनो, राजाचं बोलणं ऐकून तो श्रीमंत व्यापारी म्हणू लागला, हे भाऊ, मी तर पृथ्वीवर <clears throat> राहून खूप जास्त प्रमाणात पैसे कमावले आहेत आणि त्या कमावलेल्या पैशातून मी लाखो रुपये लोकांना मदत केली आहे. मी माझ्या कमाईतील अकरावा हिस्सा नेहमीच गरिबांच्या, दुबळ्यांच्या मदतीसाठी वापरला आहे. त्यामुळे माझे शुभ कर्म पाहून धर्मराज नक्कीच मला स्वर्गात पाठवतील. मित्रांनो, व्यापाराचे बोलणे ऐकून पुजारी म्हणू लागले, तुम्ही का उगाचच तुमच्या तोंडाची हवा घालवत आहात? स्वर्गात जाणं सोपं काम नाही. <clears throat> स्वर्गात जाण्यासाठी दान धर्म सोबतच पूजा अर्चना आणि देवांचे नामस्मरण सुद्धा करावे लागते आणि म्हणूनच स्वर्गात जाण्याचा अधिकार माझाच आहे, कारण मी देवाची खूप जास्त प्रमाणात पूजा अर्चना आणि नामस्मरण केले आहे. माझे पूर्ण जीवन <clears throat> देण्याचं नामस्मरण करण्यातच व्यतीत झाले आहे. माझ्या या शुभ कर्मामुळे धर्मराज माझ्यासाठीच स्वर्गाचा दरवाजा उघडतील हे मला चांगलंच माहिती आहे. अशा प्रकारे जेव्हा तिघांनी ते स्वर्गात जाण्यासाठी कसे पात्र आहेत हे सांगितले, त्यानंतर ते तिघेही त्या चौथ्या व्यक्तीकडे, त्या मजबूर मजुराकडे पाहू लागले की पाहूयात हा काय म्हणतोय, याने सुद्धा काही चांगले कर्म केले आहेत की नाही, की याने फक्त त्याचं पूर्ण आयुष्य मजुरी करण्यातच घालवले आहे. तो मजूर गुपचूप त्या तिघांचं म्हणणं ऐकत खाली मान करून उभा होता. इतक्यातच धर्मराज चित्रगुप्तासोबत दरबारात हजर होतात. चित्रगुप्ताच्या हातात एक मोठं पुस्तक होतं, ज्यामध्ये सर्व प्राणीमात्रांच्या कर्माचा लेखाजोखा लिहिलेला होता.
धर्मराज त्यांच्या सिंहासनावर विराजमान होतात. त्यानंतर चित्रगुप्त राजाला त्यांच्याजवळ बोलावतात आणि त्याला विचारू लागतात की सांग, तू तर पृथ्वीवर एक मोठा राजा होता. तू तुझ्या जीवनात कोणकोणते पुण्यकर्म केले आहेस आणि किती लोकांना तू दुःख दिले आहेस, किती लोकांचं तू भलं केले आहेस. मी माझ्या पुस्तकात पाहून हा निर्णय घेईल की तू स्वर्गात जाऊ शकतो की नाही. तेव्हा मोठ्या गर्वाने राजा त्याने केलेले कर्म सांगू लागतो. हे भगवान, मी एक खूप मोठ्या राज्याचा राजा होतो. माझं राज्य खूपच आनंदी होतं. माझ्या राज्यात दीन दुबळे गरीब लोक खूपच कमी होते. सर्व लोक माझ्या राज्यात खूपच आनंदात जीवन व्यतीत करत होते. मी माझ्या राज्यातील लोकांना गोष्टींची कमी पडू दिली नाही. मी नेहमीच त्यांना मदत करत असे. माझ्या राज्यात प्रत्येक भुकेल्याला भोजन मिळायचं. लाखो रुपयांचे धन मी दान करत असे. माझी प्रजा खूपच आनंदात होती. दिवस रात्र ते फक्त माझाच गुणगान गायचे आणि हेच माझ्या जीवनातील चांगले कर्म आहेत. राजांचं बोलणं ऐकल्यानंतर चित्रगुप्त त्या पुस्तकात पाहू लागला. पुस्तकात पाहून त्यांनी राजाला सांगितले की तू जे काही म्हणत आहेस ते पूर्णपणे सत्य आहे. तू तुझ्या प्रजेला खूप सुख प्रदान केले आहेस, परंतु त्या यासोबतच तू खूप मोठा अपराधही केला आहेस. तू तुझ्या राज्याच्या सीमेला वाढवण्यासाठी जेवढे युद्ध केले आहेत त्या युद्धामध्ये हजारोच्या लाखोंच्या संख्येने सै सैनिकांनी त्यांचे प्राण गमावले आहे. त्या सर्वांच्या मृत्यूचा कारण तू आहेस. त्यांच्या परि परिवाराला, त्यांच्या मुलांना अनाथ करण्याचे कारण तू आहेस. त्यांच्या स्त्रियांना विधवा बनण्याचे कारण तू आहेस. त्यांच्या आईवडिलांचा आधार हरपण्याचं कारण तू आहेस. अशा प्रकारे तू तुझ्या राज्याची सीमा वाढवण्याच्या नादात अशा हजारो कुटुंबांना दुःख दिले आहेस. युद्ध करून राज्य वाढवण्यापेक्षा तू जर तुझ्या शेजारील राजांसोबत मैत्री करून त्यांच्यासोबत व्यापार वाढवले असते तर चांगले झाले असते. यामुळे तुझे राज्य अधिक समृद्ध बनले असते. तू तुझ्या प्रजेला सैनिकांच्या रक्ताने सुखी बनवले आहेस आणि म्हणूनच तू स्वर्गात जाण्याच्या लायक नाहीस. प्रिय मित्रांनो, चित्रगुप्ताचे म्हणणं ऐकून राजा मागे सरकला. त्यानंतर चित्रगुप्ताने व्यापाऱ्याला विचारलं, तुम्ही या पृथ्वीवर कोणकोणते पुण्यकर्म केले आहेत? तेव्हा तो व्यापारी म्हणाला, हे भगवंत, मी पृथ्वीवर जे काही पैसे कमावले आहेत त्या पैशातील अकरावा भाग नेहमीच दानधर्म करण्यासाठी वापरला आहे. लाखो लोकांना मी अन्न दिले आहे. कित्येक आश्रमांना मी दानधर्म केले आहे. कित्येक बेघर लोकांना मी घर दिले आहे. कित्येक शहरांमध्ये मी मंदिराची स्थापना केली आहे. ठिकठिकाणी धर्मशाळा बनवल्या आहेत. रस्त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे आणि हेच माझे जीवनातील चांगले कर्म आहेत. <clears throat> व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकल्यानंतर चित्रगुप्ताने त्याचे पुस्तक उघडलं, ज्यामध्ये त्या व्यापाऱ्याच्या जीवनातील सर्व चांगले वाईट कर्म लिहिलेले होते. चित्रगुप्त म्हणाला, तू जे काही म्हणत आहेस ते पूर्णपणे सत्य आहे. तू पृथ्वीवर खूप दानधर्म केला आहेस, परंतु तुझा पाप हा आहे की तू पृथ्वीवर जो काही दानधर्म केला आहेस, ज्या पैशाने केला आहेस, त्या पैशाला कमावण्यासाठी तू खूप मोठ्या प्रमाणात खोटे बोलला आहेस. खूप साऱ्या वस्तू भेसळ करून तू विकल्या आहेस. खोट्या वस्तूंना खरं सांगून तू विकल्या आहेस. कित्येक व्यापाऱ्यांना तू मार्गातून दूर केले आहेस. तुझ्या या कृत्यामुळे अनेक लोक आजारी पडून मृत्युमुखी पडले आहेत. कित्येक लोकांनी आत्महत्या सुद्धा केली आहे. कित्येक लोकांच्या मेहनतीचा पैसा तू हरामाने कमवला आहेस आणि त्याच लोकांचे श्राप तुझ्यासोबत आहेत. तू जे काही चांगले कर्म केले आहेत ते सर्व वाईट कृत्य करूनच केले आहेत आणि म्हणूनच तुझ्याकडे तुझा असा कोणताही शुभ कर्म नाही आहे आणि त्यामुळे तू स्वर्गात जाण्यास पात्र नाहीस. <clears throat> मित्रांनो, चित्रगुप्तांचे बोलणं ऐकून व्यापारी सुद्धा खूप उदास झाला आणि तो मागे सरला. त्यानंतर पुजारी पुढे आला. चित्रगुप्ताने पुजाऱ्याला विचारले, तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या जीवनात कोणते चांगले कर्म केले आहेत? तेव्हा तो पुजारी म्हणतो, हे भगवंता, माझे पुण्य हे आहेत की मी हजारो लोकांना ज्ञान दिले आहे, हजारो यज्ञ मी सफल केले आहेत, हजारो लोकांच्या घरात मी पूजा <coughs> पूजा अर्चना केली आहे, दिवस रात्र मी देवाचे नामस्मरण केले आहे, हजारो मुलींचा विवाह मी करून दिला आहे, लाखो पिंडदान श्राद्ध कार्य मी केले आहेत, अज्ञानी लोकांना मी योग्य मार्ग दाखवले आहेत आणि यापेक्षा अधिक शुभ कर्म आणखीन काय असू शकतात? तेव्हा चित्रगुप्त त्यांच्या पुस्तकात पाहून म्हणतात, हे पुजारी महाराज, तुमचं म्हणणे सत्य आहे. तुम्ही हजारो लोकांना ज्ञान दिले आहे, परंतु त्या ज्ञानाचा तुम्ही तुमच्या जीवनात कधीच उपयोग केला नाही. तुम्ही हजारो शेकडो यज्ञ पूजा केल्यात, परंतु त्यामध्ये निस्वार्थ भावनेने केलेलं असं कोणतंही कर्म नाही आणि म्हणूनच तुम्ही स्वर्गात जाऊ शकत नाहीत. <clears throat> आता नाराज होऊन पुजारी सुद्धा मागे फिरले. आता शिल्लक राहिला तो फक्त गरीब मजूर. त्या तिघांना पाहून मजूर आश्चर्यचकित झाला. तो विचार करू लागला की ह्या तिघांनी इतके पुण्यकर्म करून सुद्धा ते स्वर्गात जाऊ शकत नाहीत, मग मी स्वर्गात कसा जाऊ शकेल? मी तर स्वर्गाचा विचारही करायला नकोय, कारण मी कधीच पूजा पाठ, नामस्मरण, दानधर्म हे काही केलं नाही, कारण मी त्याच्या लायक नव्हतो. मी तर फक्त मेहनत मजुरी करून, मोलमजुरी करून माझ्या परिवाराचा पालनपोषण करत होतो. मी शुभ कर्म कुठून करणार? मजूर ह्या सर्व गोष्टींचा विचार करतच होता. इतक्यात चित्रगुप्ताने त्याला त्याच्याजवळ बोलावले. चित्रगुप्ताने मजुराला त्याचे पुण्यकर्म विचारले तेव्हा तो म्हणू लागला, हे भगवंत, मी एका गरिबाच्या घरात जन्म घेतला. यज्ञ, पूजा, अर्चना हे करण्याच्या लायकीचा मी नव्हतो. हे करण्याची माझी अवकातच नव्हती. मी दानधर्म काहीच केले नाही. हे सर्व मी कुठून करणार? मी खूपच मेहनतीने कष्ट कसं बसं माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करत होतो. मला माहीत आहे भगवंत, मी स्वर्गात जाण्यास पात्र नाही. मी धर्तीवर सुद्धा नरक भोगला आहे आणि इथेही मी नरकच भोगणार आहे. परंतु माझी एक इच्छा आहे. मी स्वर्गात तर नाही जाऊ शकत, परंतु मला एकदा स्वर्ग पाहायचा आहे. या व्यतिरिक्त माझी कोणतीही इच्छा नाही, कारण मी असं कोणतंही काम केलेले नाही की ज्यामुळे मी स्वर्गात जाऊ शकेन. मी गरिबीत वाढलेला आहे. रोज मोलमजुरी केल्यानंतर लोकांची सेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळच शिल्लक राहायचा नाही. जो काही माझ्याकडे वेळ शिल्लक असायचा त्यामध्ये मी माझ्या आईवडिलांची सेवा करायचो, त्यांना अन्न भरवायचो, त्यांचे कपडे बदलावायचो, त्यांची आंघोळ करायचो आणि हेच माझं दिनक्रम होतं. हे सर्व करत असताना मला मंदिरात जायला सुद्धा वेळ मिळत नसे. <clears throat> त्या मजुराचे बोलणं ऐकल्यानंतर चित्रगुप्ताने त्याच्या पुस्तकात पाहिलं आणि त्या मजुराला तो म्हणू लागला, हे मनुष्य, तू नीट आठव, तू कधीतरी तुझ्या आयुष्यात कुठ कोणता तरी पुण्यक्रम केला असशील. तेव्हा तो मजूर त्याच्या जीवनातील सर्व घटनाक्रम आठवू लागतो. तेव्हा त्याला आठवते की एकदा त्याला खूप जोरात भूक लागली होती. तो भाकरी खायला बसलाच होता आणि इतक्यात तिथे एक खूपच कमकुवत रोगट कुत्रा तिथे आला, ज्याला व्यवस्थित चालता सुद्धा येत नव्हतं. तो येऊन माझ्याजवळ बसला आणि माझ्याजवळ असलेल्या भाकरीकडे टक लावून पाहू लागला. मला समजलं की हा कुत्रा खूपच उपाशी आहे. माझ्या आतून आवाज आला की एका मुक्या जनावराला उपाशी ठेवून तू कसे अन्न खाऊ शकतोस? तो कुत्रा भाकरीच्या आशेने माझ्याजवळ आला. मी ती भाकरी स्वतः न खाता त्या कुत्र्याला दिली आणि पूर्ण दिवस मी उपाशीच राहिलो. उपाशी पोटी मी माझे सर्व काम केले. मित्रांनो, त्या मजुराचं बोलणं ऐकून चित्रगुप्त हसू लागला आणि सन्मानाने त्या मजुराचा हात पकडून त्याला स्वर्गात घेऊन गेला आणि त्याला <clears throat> म्हणाला, तुम्ही स्वर्गात राहण्यास पात्र आहात. स्वर्गात राहण्याचा अधिकार तुमचाच आहे. तुमचा तो त्याग आणि त्या मुक्या प्राण्यावर दया दाखवणं हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे. मनुष्य जे पण काम निस्वार्थ भावनेने करतो त्याचेच पुण्य त्याला मिळते असतात. निस्वार्थ भावनेने केलेली छोट्यात छोटी लोकांची सेवा देखील तुमचे शेकडो पाप धुवून टाकते. स्वार्थ ठेवून केलेली शुभ कर्म कधीच फलदायी नसतात आणि म्हणूनच नेहमी लक्षात ठेवावे की जीवनात शुभ कर्म नेहमी निस्वार्थ भावनेने करावे. <clears throat> असं असू नये की तुम्ही कोणाकडून धन चोरून किंवा लुबाडून घेऊ, त्यानंतर त्या धनामधील काही <coughs> काही हिस्सा शुभ कार्यात लावून दान धर्म करून असं मानत असाल की तुम्ही पुण्यकर्म केले आहेत, तर असं धन तुम्हाला नरकात जाण्यापासून कधीही थांबवू शकणार नाही.
प्रिय मित्रांनो, स्वर्गात फक्त तोच व्यक्ती जातो ज्याने निस्वार्थ भावनेने सर्वांची सेवा केलेली असते. जरी त्याने त्याच्या पूर्ण आयुष्यात एक रुपयाही दान केला नसेल, परंतु त्याची जशी ऐपत होती त्याप्रमाणे निस्वार्थ भावनेने जे काही कर्म केले ते आहे तेच कर्म त्याच्या चुकी मुक्तीचे मा माध्यम ठरतात. हॅलो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.